आज आम्ही या ठिकाणी वरोरा शहर काँग्रेस कमिटीतर्फे अ, भारताचे केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी ज्या भारतीय राज्यघटने शिल्पकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या- त्यांच्याबद्दल अत्यंत निंदनीय असं वक्तव्य लोकसभेत केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता व त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याकरता वरोरा शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आज ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जे राज्यघटना तयार केली, जे आदर्श राज्यघटनेचं अनुकरण जगातील इतर देश सुद्धा त्यांनी राज्यघटना तयार करताना त्याचं अनुकरण केलं, असे आदर्श राज्यघटनेचे निर्माते महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा जे अत्यंत निंदनीय शब्दामध्ये अमित शहा यांनी जो अ, लोकसभेमध्ये जो अ, अपमान केला, त्याच्यामुळे आपणास या ठिकाणी असे स- समजायला पाहिजे की या- याच्यावरून भारतीय जनता पक्षाची संविधानाबद्दल काय अ, मानसिकता आहे. ज्या आदर्श संविधानाला घेऊन आज ते ज्या केंद्रामध्ये जे राज्य करत आहे त्या संविधानाचा वारंवार अपमान करण्याचं काम हे भाजपा सरकारद्वारे केंद्रात आणि महाराष्ट्रात सुद्धा घडत आहे. त्याच्यामुळे या अत्य- अत्यंत निंदनीय अशा गोष्टीचा तीव्र निषेध करण्याकरता वरोरा शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीचा अत्यंत निषेध करतो.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.